नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कर्क राशीचे 15 ते 30 जून दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य. कितीही तुम्ही आता संघर्ष केला असेल, परंतु आता उलटफेर नक्की होणार आहे. काही गोष्टी बदलणार आहेत, चांगले दिवस येणार आहेत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कर्क राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. कर्क राशीच्या लोकांचे हृदय हे समुद्रासारखं असतं. बाहेरून शांत, पण आत खोलवर खळबळणारा भावनांचा पूर असतो. गेले काही दिवस किंवा काही महिने तुम्ही स्वतःलाच विसरून गेला आहात. घर, जबाबदाऱ्या, इतरांची काळजी घेत घेत तुमचं स्वतःचं मन कुठेतरी मागे पडलं आहे. कधी कोणाशी बोलता आलं नाही, तर कधी शब्द असूनही सांगता आलं नाही. पण आता वेळ बदलतोय आणि या बदलाचं केंद्रबिंदू आहे 15 जून नंतर होणारा ग्रहांचा उलटफेर. चंद्र तुमच्या राशीचा अधिपती असून त्याच्यावर गुरु आणि शनी याचा प्रभाव एकाच वेळी जाणवेल. म्हणजेच एकीकडे आत्मपरीक्षण वाढेल आणि दुसरीकडे जीवनात नवे दरवाजे उघडतील. काही कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ स्वतःकडे परत येण्याचा. ज्यांनी तुम्हाला न दुखवता जे लोक तुम्हाला सोडून निघून गेले आहेत त्यांच्या आठवणीवर आता तुम्ही पूर्ण विराम द्याल. ज्या स्वप्नांना तुम्ही दाबून ठेवलं होतं त्या स्वप्नांना आता नव्याने उभं करता येईल. करिअरच्या दृष्टीने पाहता तुम्हाला एक वेगळं स्थान मिळू शकतं. जे लोक शिक्षण, मानसशास्त्र, लेखन, अध्यात्म किंवा सेवा क्षेत्रात आहेत त्यांना खास यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरीतील बदल, पदोन्नती किंवा नवीन ऑफर्स मिळू शकतात. व्यवसायात अचानक वाढ होईल. विशेषतः जर तुम्ही महिला असाल तर या काळात ग्रह तुमच्यावर अधिक कृपादृष्टी ठेवतील. आर्थिकदृष्ट्या जुने अडथळे मागे राहतील आणि नवीन संधी उगम पावतील. काही जुने कर्ज मिटतील, काही नवीन जोडणं सुरू होईल. वैयक्तिक आयुष्यात जुने वाद मिटतील. विशेषतः घरातील नातेसंबंध थोडा वेळ घेऊन पण पूर्ववत नक्की होतील. ज्यांचे लग्न ठप्प झालं होतं त्यांच्यासाठी शुभ योग तयार होत आहेत. काहींच्या आयुष्यात प्रेमाची दुसरी संधी येईल, जिथे पास्ट नाही, फक्त समजूत आणि साथ असेल. आरोग्याच्या दृष्टीने पचन, मानसिक थकवा आणि झोपेची असमाधानकारक अवस्था राहू शकते. म्हणून ध्यान, योग आणि सकस आहार या गोष्टी आवर्जून पाळा. विशेष करून स्त्रियांनी पाणीधारक उपाय करावेत. दर सोमवारी ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा. पांढऱ्या वस्त्राचे दान करावे. दुधात भिजवलेला तांदूळ चंद्रप्रकाशात ठेवा. 18 ते 28 जून हा काळ तुमच्यासाठी निर्णायक आहे. एक असा टप्पा जिथे जीवनात तुम्ही स्वतःच्या पूर्ण विराम कराल. काही गोष्टी तुमच्यापासून निघून जातील, पण त्या जागी जे येईल ते खूपच खोल आणि स्थिर असेल. कारण या काळात देव तुमचं मन वाचतोय आणि त्याचं उत्तर फक्त तुमच्या हृदयात उमटणाऱ्या शांत लाटांमध्ये आहे. हा काळ कठीण होता, पण आता तुमच्यावर दिवस नक्की चांगले येतील आणि त्या हास्यामागे एक दैवीय संकेत असणार आहे. सावध राहा, सज्ज व्हा, कारण तुम्ही जिथे पोहोचाल तिथे आता आयुष्य तुम्हाला नेणार आहे. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, हे होते कर्क राशीचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.